नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात KHOZMASTER NEWS. लोणारमध्ये महसूल विभागाची वाळू तस्करी विरोधात धाड, पण कारवाईच्या नावाखाली फक्त दिखावा. एक टिप्पर पकडल्याचा दावा, पण ती तर नादुरुस्त, ना नंबर प्लेट ना बॅटरी, धक्का देऊन चालवावी लागणारी एक भंगार गाडी. नागरिकांचा संताप, धावत्या टिप्परना सोडला आणि भंगार दाखवून कारवाईचं नाटक. प्रशासनावर फसवणुकीचा आरोप, दोषींवर कारवाई करा अशी संतप्त मागणी उभी राहिली आहे. लोणारहून तानाजी मापारी यांचा रिपोर्ट. पुढची माहिती तुम्हाला तानाजी मापारी देतील.
महसूल विभाग करत आहे गोलमाल है भाई, सब गोलमाल है. सांगा तात्पर्य असं की दोन दिवसापूर्वी एक टिप्पर पकडलं गेलं आणि टिप्पर म्हणजे रेती भरेल होतं आणि टिप्पर रिकामा आलतं आणि काहीतरी सेटिंग झाली अशी जनता म्हणत आहे. कारण की सांगा तात्पर्य खरोखरच सेटिंग झाली. कारण की सांगा सांगा तात्पर्य असं की या गाडीला नंबर नाही. आपण बघू शकता किती दिवसाची ही गाडी एका ठिकाणी उभी होती व कोणत्याच गोष्टी नाही, कारण की या गाडीला बॅटरीक नाही, गाडी धक्क्यावर चालू करून करून तिकडून आणली आणलेली आहे आणि इकडून बरोबर धक्क्यावर ठेवेल आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण बघू शकता आणि कॅमेरामॅनला मी विनंती करतो, सर इकडं जनतेला दाखवून देऊ आपण. इकडे या सर, एकदा सर थोडं समोर. तसेच कॅम कॅमेरामॅन आपल्याला दाखवत आहे, पाठीमागूनही कोणताही नंबर नाही. म्हणजे सर्रासपणे महसूल विभाग जनतेसंग खेळ खेळत आहे काय चोर पोलीसचा असं म्हणायला काय हरकत नाही. कॅमेरामॅन वरी जात आहे, बघत आहे. अरे बाप, कॅमेरामॅननी दाखवत आहे फक्त दोन म्हणजे टायर आहे आणि लिंबा पाचोळाचा काही पाला आहे आणि एकही रेतीचा कण हिच्यामध्ये दिसत नाही. म्हणजे जनतेचा कोल असं म्हणायला काय हरकत नाही.